नमस्कार, सुनीता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी सीताफळाची रबडी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला sitaphal लागणार आहे. मी छानपैकी 3 असे sitaphal घेतलेले आहेत आणि आता आपण पहिल्यांदा दूध गरम करून घेऊया. पहिल्यांदा आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया, त्यामुळे आपलं दूध खाली बुडाला लागणार नाही. आणि आता त्यामध्ये आपण दूध घालूया. 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी. आता आपण छानपैकी उकळून घेऊया. हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत आपण आता दुसरी तयारी करून घेऊया. कमी गॅसवर उकळून घेऊया. sitaphal घेतलेले आहे. आता मी चॉपर घेतलेला आहे. आता आपले sitaphal फोडून घेऊया. आता यामधला आपण हा गर आहे तो चॉपरमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने मी चॉपरमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, बिया अशा बाजूला निघून जातात. आता आपण हे छानपैकी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर एक अशी आपण चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये हे आपण घालून घेऊया. सर्व काढून घेऊया.
अशा पद्धतीने फिरवून घेऊया. आता आपल्या सगळ्या बिया निघून जातात. छानपैकी अशा पद्धतीने आपला गर तयार झालेला आहे. तो आपण सगळा काढून घेतलेला आहे. छानपैकी आपलं दूध आटलेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घालूया. मी अशी मोठी मोठीच वाटून घेतलेली आहे. सिताफळ गोड आहेत त्यामुळे साखर घालणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता. आता आपण हा सीताफळाचा गर यामध्ये घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. मस्त असे आपले सीताफळाची रबडी तयार झालेली आहे. हे बघा, आता आपण यामुळे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. आता आपली सीताफळाची रबडी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. छानपैकी आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली सीताफळाची रबडी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.